पुणे लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून मुरलीधर मोहोळ यांना तिकीट देण्यात आलं होतं, तर काँग्रेस पार्टीकडून रवींद्र धंगेकर यांना तिकीट देण्यात आलं होतं. सोबतच वंचित बहुजन आघाडीकडून वसंत तात्या मोरे यांना तिकीट देण्यात आलं होतं. अशा तिरंगी लढतीमुळे पुणे लोकसभा निवडणूक कायम चर्चेत होती. आज झालेल्या निवडणूक निकालामध्ये मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारली. मुरलीधर मोहोळ यांना पाच लाख एकोणतीस हजार आठशे अठ्ठावन्न इतकी मते पडली, तर रवींद्र धंगेकर यांना चार लाख एकोणीस हजार एकशे चौसष्ट इतके मते पडली. सोबतच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत तात्या मोरे यांना एकोणतीस हजार सहाशे सदुसष्ट अशी मते पडली. या निवडणुकीतील मुख्य लढत ही भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यामध्ये होती. सोबतच मुरलीधर मोहोळ यांनी काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा तब्बल एक लाख दहा हजार सहाशे चौऱ्याण्णव मतांनी पराभव केला. मुरलीधर मोहोळ यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी केलेला जल्लोष पाहूयात.
मनापासून मी आभार व्यक्त करतो की ज्यांनी जो विश्वास व्यक्त केलाय आणि एक चांगला विजय महायुतीला आज पुण्याच्या या जागेच्या संदर्भात मिळवून दिला. माझे सगळे पक्षाचे नेते माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळे साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय आठवले साहेब आणि सर्व महायुतीतील माझे सर्व सहकारी, घटक पक्षातील माझे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो की सगळ्यांनी खूप मनापासून काम केलं, पक्षानं मला संधी दिली आणि पुणेकरांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त केला आहे. पुढच्या काळामध्ये तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी निश्चितपणे सगळे मिळून काम करणार आणि मला विश्वास आहे की जे आम्ही अगोदर बोललो होतो की देशातील सर्वोत्तम शहर करण्याचा पुण्याचा जो आमचा आमच्या पुण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही नक्की प्रयत्न यशस्वी करू. आणि मला आज पुन्हा पुणेकर जनतेला मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत, त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत. आम्ही म्हणालो तशी निवडणूक चांगल्या पद्धतीने लढलो. पुणे हे सुसंस्कृत शहर आहे, पुणेकर हे सुसंस्कृत आणि विचारी मतदार आहेत आणि ते विकासाला, विचाराला मतदान करतात आणि तेच शेवटी खरं ठरलं. आणि म्हणून आम्हाला विशेष आनंद याचा होतो की खूप खालच्या पातळीवरती प्रचार झाला, व्यक्तिगत स्वरूपात प्रचार केला लोकांनी, पण पुणेकरांनी त्याला कुठल्याही स्वरूपाची दाद दिली नाही आणि म्हणून मी पुणेकरांना मनापासून धन्यवाद देतो.
कोणाला श्रेय द्याल या सगळ्या विजयाचं?
विकास विकासाचा विकासाचा मुद्दा तुम्ही सुरुवातीपासून घेत आलात.
श्रेय कोणाला द्याल?